नमस्कार मित्रांनो, Try this by Priti या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आज आपला विषय आहे पॅरेंट्सबद्दल, म्हणजे पॅरेंट मीटिंग्सबद्दल. मुलांच्या शाळेत घेतल्या जाणाऱ्या पॅरेंट्स मीटिंगमध्ये आपण वर्ग शिक्षकांना काही प्रश्न आवर्जून विचारायला पाहिजे. तसे मी दरवेळेस घरून प्रश्न विचारूनच न्यायची जेव्हा माझे मुलं लहान होते. असे प्रत्येक आईवडिलांनी ते लिहूनच न्यायला पाहिजे, म्हणजे वेळेवर ते आपल्या लक्षात राहतात. तर यामध्ये मुलांच्या शाळेत पॅरेंट्स मीटिंग होते. पॅरेंट्स मीटिंगमध्ये आईबाबा आपल्या मुलांच्या प्रगतीबद्दल वर्ग शिक्षिकेला प्रश्न विचारतात. शिक्षकही काही गोष्टी सांगतात, मात्र अनेकदा बोलणं मोघम होतं आणि मुलांची नेमकी वाढ, प्रगती, वागणं यातली सुधारणा कळत नाही, कारण नेमके प्रश्न विचारलेच जात नाहीत. तर तुम्ही हे आवर्जून लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे की आपलं मूल वर्गात किती सक्रिय आहे हा प्रश्न मीटिंगमध्ये आवर्जून विचारायला हवा, कारण मुला यामुळे मुलं शिकण्याकडे किती लक्ष देतात, विविध ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतात का, यातून मिळणाऱ्या उत्तरांमुळे मुलांची शिकण्याची क्षमता आणि आवड याची कल्पना येऊ शकते. आपल्या मुलांना कोणते विषय आवडतात, कोणत्या विषयाकडे ते दुर्लक्ष करतात. काही मुलांना निवडक विषय फार आवडतात आणि एखाद्या विषयामध्ये सुधारणा करावी लागते. अशावेळी आपण वर्गशिक्षिकेला याबद्दल प्रश्न विचारू शकता. सगळ्याच विषयामध्ये सर्वांगीण विकास कसा करता येईल याबद्दलची माहिती पालकांना मिळेल, जेणेकरून पालक घरी देखील ह्या विषयाचा अभ्यास घेऊ शकतील. आपल्या मुलांना अभ्यासाच्या अतिरिक्त अजून काय आवडते ते पण आपल्या वर्गशिक्षिकेला आपण विचारू शकतात. ॲक्टिव्हिटी आवडतात का, ते नेमके काय, कसा उत्साह असतो त्यांचा, इतरांशी वागण्याचा हेतू काय असतो, ते कसा असतो, ते सगळं आपण आपल्या वर्गशिक्षिकेला विचारू शकतो. आपल्या स सामानाची व्यवस्थित काळजी घेतात का, आपले वह्या पुस्तक नीट आवरून ठेवतात का, यावरून आपल्याला त्या अभ्यास करायच्या पद्धतीची माहिती होते. मुलं आपल्या वस्तूंची नीट नीट काळजी घेतात का, यावरून मुलं मुलांनी घेतलेली असलेली जबाबदारी आणि आत्मनिर्भरता दिसून येते. अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या मी पुढच्या एक मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की पॅरेंट्स मीटिंगमध्ये आपण गेल्यानंतर काय आपल्या मुलांचे सकारात्मक विचार टीचरांकडून आपल्याला माहिती झाले पाहिजे आणि जे निगेटिव्ह असतात ते इतरांसमोर कोणासमोरही न सांगता एकांतात जरी सांगितले तरी आपल्याला आपल्या मुलांची त्याच्यावर सुद्धा भर देऊन आपण त्याच्यावर कार्य करू शकतो. अशा पद्धतीने आपण पॅरेंट्स मीटिंग अटेंड करू शकतो. धन्यवाद.